पहिला पुकार. प्रताप हेगडे पुणे शहर लालपट्टी, देव निकम पुणे शहर निळीपट्टी. पुढची कुस्ती राहुल फुलमाळी लालपट्टी,
वरिष्ठ गट सत्तावन्न किलो माती आखाडा क्रमांक तीन वर आपल्या कुस्त्या होतील.
अनिकेत मांगडे पुणे शहर निळीपट्टी.
तीन. चला, आसिफ शेख हवेली लालपट्टी, अथर्व अथर्व भरतकर पुणे शहर निळीपट्टी,
पृथ्वीराज पाटील दुसरा पुकार येणार आहे का?
किरण करेश पुणे शहर लालपट्टी, आर्य पंडित भोर निळीपट्टी. सत्तावन्न किलो वरिष्ठ गट माती आखाडा क्रमांक तीन वर यायचंय ताबडतोब.
तीस सेकंद होते आपलं, थोडं नियमाप्रमाणे चाललेलं.
अक्षय भोसले वेल्हे लालपट्टी, मिलिंद हरनावळ इंदापूर निळीपट्टी,
पृथ्वीराज पाटील कराड
ओंकार ताटे भोर लालपट्टी, अमित कुल्लाळ
येणार आहे का?
समान गुण उच्च कलात्मक डावाच्या आधारे निळा विजयी.
निळीपट्टी, अजय तिरेकर लालपट्टी, अजय फुलपगार निळीपट्टी,
पृथ्वीराज पाटील कराड. ए बाळा, काय तुझं म्हणणं आहे? तुला काय पाहिजे?
विशाल शिरीमकर बोल लालपट्टी,
मग कशाला हात इकडे करतोय? आम्हाला वाटतं पहिलवान येतोय म्हणून.
सार्थक जाधव मुळशी निळीपट्टी,
हे इकडे येऊ ना, तिथनं मोबाईल.
ओम दस लालपट्टी,
दक्ष गोंधळे चला आतमध्ये. दक्ष गोंधळे लालपट्टी,
हर्षल चोरगे निळीपट्टी, यश
पृथ्वीराज पाटील
सुमित शिंदे निळपट्टी.
पुटपुटे निळीपट्टी, सोनू बरकर निळीपट्टी.
तिसरा अंतिम पुकार अण्णा गायकवाड नगर विजय करा.
सत्तावन्न किलो. चला ताबडतोब मात्या कडा क्रमांक तीन वर यायचंय.
प्रताप हेगडे लालपट्टी, देव निकम निळीपट्टी पहिला पुकार. देव.